डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि आपलं ते राष्ट्रीय कर्तव्य देखील आहे. देशातल्या प्रत्येक नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक असल्यानं सर्वांनी मतदान करावं असं आवाहन देखील महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे यांनी वर्धा येथे केले आहे.
भावना आहे तुमचं?
मतदान केलेलं आहे आणि लोकांच्या आशीर्वादामुळे निश्चितच या निवडणुकीमध्ये मोठा विजय प्राप्त होईल अशी अपेक्षा आहे.
अ, उमेदवारी उशिरा जाहीर झाल्यामुळे प्रचाराला कमी वेळ मिळाला. तसेच भाजपातर्फे दिग्गज नेत्यांचा सभा मतदारसंघात घेण्यात आला. तुम्हाला कमी मेळ वेळ मिळालाही तरी पण याबाबत तुमचं काय मत आहे?
हो, ते हां, जरा उमेदवारी उशिरा घोषित झाली, त्यामुळं मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी पोहोचता आलं नाही, परंतु जितकं दिवस रात्र एक करून जितकं पोहोचता येईल लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत तो पोहोचण्याचा माझा प्रयत्न होता. आणि या मतदारसंघात देशाचे पंतप्रधान येऊन गेले प्रचाराकरता, मोदीजी आले, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजी आले, नितीन गडकरी साहेब आले, देवेंद्र फडणवीस आले, अजितदादा पवार आले. म्हणजे मला असं वाटतं की एकट्या अमर काळेला जर हरवण्याकरता जर इतक्या मोठ्या लोकांना या ठिकाणी जर यावं लागत असेल तर मला वाटतं की इथलं रिपोर्टिंग जे आहे ते त्यांना निश्चित कळालेलं होतं आणि त्याचमुळं या सर्व याच्यातून पक्षाला वाचवण्याकरता हे सर्व लोक या ठिकाणी आलेले होते.
मतदारांना मतदान करण्याबाबत तुम्ही काय आवाहन कराल?
बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आपल्याला अधिकार आहे मतदानाचा आणि मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. त्यामुळे प्रत्येक या देशातल्या सुजाण नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे असं मी त्यांना आव्हान करतो, कारण की हा अतिशय महत्त्वाचा अधिकार आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून तर आपण देशाचं भवितव्य साकारतोय. म्हणजे पाच वर्ष पुन्हा देशासाठी मतदान करायला तुम्हाला पुन्हा संधी भेटणार नाही, त्यामुळे ही आजची जी संधी आहे ते देशाचं भवितव्य घडवण्याकरता आहे. त्यामुळे माझी सर्वांना नम्र आव्हान आहे की आपण सर्वांनी मतदान करावं.
ओके.